नाव किनारे लगाओ प्रभु जी, नाव किनारे लगाओ, नदिया गहरी नाव पुरानी,
क्या बात है, वाह.
डुबत जहाज. सहज जरी त्यांचं चिंतन ऐकलं तरी परमार्थ दृढ होईल महाराज. बऱ्याचशा लोकांचा असा आरोप आहे, बऱ्याचशा लोकांनी अशी अफवा पसरवणं लावली सध्या, बऱ्याचशा काही चुकीच्या लोकांनी असा महाराष्ट्रामध्ये वहापो लावलाय की कीर्तनाची पातळी घसरली, कीर्तनाची पातळी घसरली, कीर्तनाची पातळी घसरली, कीर्तनाची पातळी घसरली. बसणाऱ्या सगळ्या मायबापाला माझी विनंती आहे, लक्ष देऊन ऐका बरं. कीर्तनाची पातळी आजही घसरली नव्हती, कीर्तनाची पातळी आजही घसरली आणि कीर्तनाची पातळी उद्याही घसरणार नाही महाराज. तुमचं पाप आहे, तुम्ही चांगल्या कीर्तनकारापर्यंत पोहोचत नाही महाराज. ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला कीर्तन करणारा माणूसच नको, तुम्हाला समाज जमवणारा महाराज पाहिजेत ना. अजिबात कीर्तन कोण म्हणतंय कीर्तनाची पातळी घसरली? अरे अजून सुद्धा या महाराष्ट्रामध्ये काही काही महात्मे असे आहे महाराज, त्यांचं कीर्तन ऐकल्यानंतर माणसाला परमार्थ करायची इच्छा होती, त्यांचं कीर्तन ऐकल्यानंतर माणसाला वारी करायची इच्छा होती, त्यांचं कीर्तन ऐकल्यानंतर माणसाला भगवंताची ज्ञानेश्वरी गाथा वाचण्याची इच्छा होती. आपण नुसतं चालवलंय की कीर्तनाची पातळी घसरली, अजिबात नाही महाराज. खूप चांगलं आहे, आपल्याला चांगलं आवडत नाही त्याला काय करावं महाराज, बरोबर आहे का नाही? आपल्याला हसवणारे लोक पाहिजेत, आपल्याला विनोद करणारे लोक पाहिजेत. लोक कीर्तनाचा फेटा बांधताना सांगतात महाराज, असो तडका कीर्तन, अरे ते तडका म्हणजे काय, ते काय दाल तडका आहे का मिसळ पाव आहे? अवघड झालं ना महाराज, कठीण चाळा झालाय. कधी कधी असं वाटतंय की आपणच कीर्तन सोडून द्या संतोष बुवा. वस्तुस्थिती आहे महाराज, बरोबर आहे का नाही? ठीक आहे. हे बघा, ठराविक काही गोष्टी होत असल, तरुण आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण खरं सांगू का महाराज, माझ्या गुरुजींचं कीर्तन झालं दोन तीन दिवसापूर्वी, बरोबर आहे का नाही? तुम्ही कितीही चांगलं कीर्तन करा आणि काही करा गड्याव म्हणी, तुम्ही येड्यातले शायने. काय म्हणतात ते, तुम्ही येड्यातले शायने. ज्या दिवशी सोन्याची परीक्षा होईल ना महाराज, त्या दिवशी शंभर टक्क्यापैकी शंभर टक्के आपण फेलच आहे महाराज. आणि लोक कोणाला मानत नाही, कोणाच्या कीर्तनाला गर्दी होत नाही. तुम्हाला असं वाटतं का पुरुषोत्तम पाटलाच्या त्याला हा ग्राउंड भरला, तुम्ही पुढच्या वर्षी गौतमी पाटील आणून पहा, पडदे फाडतील लोक महाराज. असं नाहीये महाराज. तुमचे व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, इंस्टावर फॉलोअर्स वाढले म्हणजे तुम्ही लय प्रसिद्ध आहे ना. अरे या इंस्टाग्रामला ह्या ह्या उजाड्यासारख्या चाळ्या करणाऱ्या पोरींचे सुद्धा फॉलोअर्स मिलियन्समध्ये महाराज, आपल्यापेक्षा जास्त आहे. प्रसिद्धीनं गर्दीनं कोणी महाराज ठरतच नसतो महाराज. ज्याची वाणी ऐकल्यानंतर माणसामध्ये काहीतरी बदल होईल अशा माणसाचं कीर्तन सहज त्यांच्या ऐकता गोष्टी. आणि ऐकल्यानंतर परमार्थ दृढ झाला पाहिजेत ना, परमार्थाविषयी विश्वास वाढला पाहिजेत, परमार्थाविषयी श्रद्धा वाढली पाहिजेत, परमार्थाविषयी भाव वाढला पाहिजेत. म्हणून साधूच्या सहज बोलण्याने माणसाच्या जीवनाचा उद्धार आहे. सहज बोलणे करोनी सायास शिकविती. साधू सहज बोलले तर वाल्याचा वाल्मिक झालाय महाराज. चातुर्मास नाही केला नारदजीने वाल्मिक ऋषीच्या जीवनामध्ये, फक्त एक शब्द सांगितलाय, ए वाल्या, ज्यांच्यासाठी एवढं अनिष्ट मार्गाचं वर्तन करतोय, ज्यांच्यासाठी एवढं चुकीचं वर्तन करतो, शेवटी तुझ्या कोणी कामी येणार नाही रे. एवढा भावला महाराज तो सत्संग अंतकरणाला की कोळी याची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादी.
वाढली गहन
बोली ला वाल्मिक तैसेची करीन, वर्तुनी दावीन नामा म्हणे. म्हणून साधूच्या सहज बोलल्याने माणसाच्या जीवनाचा उद्धार आहे. आणि आपण सहज जरी बोललो तरी एका सप्त्याचे दोन सप्ते होतात. माझी या सत्यवादाचे तप वाचा केली बहुत कल्प. म्हणून बोलत असताना ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये शिकवलंय तुम्हाला, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्होळ अमृताचे अमृत तुका मधुरावानी ओठी.
मिथुले आणि रसाळ,
आणि तुका म्हणे, एका गावामध्ये एक मूर्ख होता.
तुका म्हणे वाव पोटी.
गणेश, मूर्ख हे नाव नाही, मूर्ख ही पदवी आहे. काय मूर्ख ही काय पदवी आहे. सगळं गाव त्याला मूर्ख म्हणायचं, कारण याच्या तोंडावर अजिबात विश्वास नव्हता. जिथं जाईल तिथं भस्कन काही बोलल, भस्कन काही बोलल. लोक त्याला द्वादशीला नाही, एकादशीला नाही, भजनाला नाही, तेरशाला नाही, कुठंच बोलत नव्हते. त्याच्या एकदा वर्गमित्राचं लग्न होतं. सगळ्या गावाला चुलबंद आवताना याला आवतनच नाही. सगळं गाव लग्नाला गेलं, हे एकटंच मडी पुढे बसलं होतं. एक माणूस गाईचा चारा पाणी करून शेवटी चाललं टू व्हीलर येणार, हात, ओ दाद्या ओय थांबव गाडी. आणि काय हे बघ म्हणे, ठीक आहे मी मूर्ख आहे, मला माहिती आहे, मला बोलायची अक्कल नाही, हेही मला माहिती आहे, सगळं कळतंय. अरे पण आम्ही दोघं जण दहा वर्ष एका ताटात खाल्लंय रे, एका बेंचवर शिकलोय. जाऊ दे, दोन गोष्टीला तर माणसानं अंतयात्रेच्या वेळेस, शुभकार्याच्या वेळेस माणसाने ह्या गोष्टी पाहिल्या नाही पाहिजेत. ह्या डबल डबल नाही होत, लग्न का परत परत होतं का? त्यानं मला साधा निरोप बी नाही दिला. हे बघ म्हणे भाऊ दादा, मी तुझ्या पाया पडतो, मी तुला काही घेऊन जाऊ शकत, मी जर तुला न्यावं तर लोक तुला नंतर मारतील, पहिलं मला मारतील, मी ड्रायव्हर आहे. हो नाही हो नाही करता न्यायला तयार झाला. आता बाराची वेळ होती, वाजी वाघिंसा वगैरे झालं, ते नवरीला शा तिचे दागिने वगैरे साडी बिडी दिली, वरबापाने माईक हातात घेतला. आलेल्या सर्व पाहुणे मंडळीने पहिल्या पंक्तीत जेवून घ्या. मोठ्या शाहूकाराचं म्हणजे <laughs> काय कमी आहे त्याला, पाचशे एकर जमीन होती त्याच्याकडे. ज्या माणसाची पोरगी केली त्याच्याकडे तीन चारशे एकर जमीन, दहा बारा आयटम वगैरे सगळं सुंदर. मग हे पहिल्याच पंक्तीत जेवण झालं. आणि मग पान खाणाऱ्याला पान, <laughs> बिडी पिणाऱ्याला बिडी, गुटखा खाणाऱ्याला गुटखा, सगळं सगळं येता सांग होतं. हे पान खाऊन वरबा वरबापाकडे गेलो. वरबापाला तो <laughs> कूलर चालू होतं तरी घ्या मला. अरे म्हणे याला बोलवलंच नाही, आलं कसं काय? जय हरी <laughs> जय हरी. वरबाप म्हणे तुला आमंत्रण नाही. अहो जाऊ दे म्हणे, आलो ना आता. बरं बरं जेवला का तू? तो हॉल आहे म्हणे, तिथं कूलर लावलेले आहे, तिथं पाच वाजा लोक आराम कर, पाच वाजता लग्न आहे. हे म्हणे ठीक आहे. नवरदेव कुठे आहे? <laughs> नवरदेव मारुतीच्या मंदिरावर. बरोबर. आणि नवरी कुठे आहे म्हणे?
म्हणजे नवरी तिच्या घरी आहे. आणि लग्न किती वाजता आहे? म्हणे पाच वाजता आहे. आता किती वाजले? दोन वाजले. बरं बरं बरं. परत म्हणला नवरदेव कुठे? तू सांगितलं नाही एकदा तिथं जाऊन आराम कर. <laughs> पण त्याला कुठं दम निघतो. नवरदेव कुठे म्हणे? नवरदेव मारुतीच्या मंदिरात. नवरी नवरी तिच्या घरी आहे. लग्न किती वाजता आहे? पाच वाजता आहे. आता किती वाजले? दोन वाजले. हा मला का हो? आणि जर पाच वाजायला या मंडपाला आग लागली तर काहीच गरज नव्हती ना महाराज. गणेश काहीच गरज नाही. धो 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 मारला. <laughs> म्हणून बोलत असताना माणसानं थोडं सावधगिरीनं बोललं पाहिजे, गोड बोललं पाहिजे. सप्त्यावाल्या लोकांनी <laughs> माफी मागून एक सांगू का महाराज, जेवढे सप्ताह कमिटी त्यांनी माझी एक गोष्ट ऐका, सप्ताच्या कालावधीमध्ये गध्याला सुद्धा बाबूराव म्हणायचं शिका. कारण की आपल्याला काम करून घ्यायचं असतं ना महाराज, सप्ताह करून घ्यायचं, कोणाचाच विरोध करायचा नाही. कोणी आलं तरी त्याला अहो एक नंबर हलकट असू द्या सोनाटीमध्ये, फक्त त्याच्या दारात जाऊन त्याला म्हणा, ओ पाटील तुमच्यासारखा चांगला माणूस या सोनाटीमध्ये नाही. अहो ते पाच हजार देऊन कॉफी पाजतं ना, मग आपल्याला बोलायचं काय? साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ होईल तोपर्यंत चांगलं बोला. आपण सहज जरी बोललो तर लोकांचं वाटोळे, आणि साधू सहज जरी बोललो तरी माणसाच्या जीवनाचा उद्धार आहे. सहज त्यांच्या ऐकता गोष्टी परमार्थ पोटी दृढावे. निळोबाराय पांडुरंगाकडे गेले आणि पांडुरंगाला सांगता, देवा वाया गेलंय माझं जीवन, अनुतापाशी दुनी वचडे. देवा कशासाठी आलो? कोहम कतमिदम जातम, मी कोण ऐसा करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी आलोय कुठून, मला करायचं काय, मला जायचं कुठं, सगळ्या गोष्टी विसरून गेलाय माणूस. नुसती धावपळ चालली, का धावतोय मला अजून तर काही कळलं नाही. ज्याच्याकडे पैसे नाही तेही पळतं जे, <laughs> ज्याच्याकडे पैसे ते जास्त पळतंय महाराज. ज्याला कीर्तन नाही तेही पळतं जे, आणि ज्याला दररोजचे दोन दोन आहे तेही पळतं जे. ज्याचं लग्न झालं नाही तेही तानात आहे, आणि ज्याचं झालं ते कोमात आहे. बरोबर आहे का नाही? ज्याला लेकरं होत नाही तेही तानात आहे, <laughs> आणि काही काहीचे लेकरं होऊन ते सांभाळत नाही तेही तानात आहे. या जगात सुखी कोणीच नाहीये, सुखी फक्त तोच आहे आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान माना. ज्या परिस्थितीमध्ये देवानं आपल्याला ठेवलं ना महाराज, त्या परिस्थितीमध्ये समाधान माना, याच्यासारखा आनंदच नाहीये. दुसऱ्याचं सुख पाहिलं की माणसाला दुःख होतं. आता तुम्ही हजारो लोक कीर्तनाला आलेले, कोणी टू व्हीलरवर आलं, कोणी फोर व्हीलरनं आलं, कोणी पायी आलं. कीर्तन संपल्यानंतर घरी जाताना टू व्हीलरवाल्यांचे पायी चाललेले लोक त्यांच्याकडे पाहन म्हणा, अरे आपण तर वीस मिनिटात घरी चालू, याला अर्धा तास लागणार आहे. पण टू व्हीलरवाल्याला एवढी खाज, ते कधीच पायी चालणाऱ्याकडे पाहत नाही, ते स्विफ्टवाल्याकडे पाहतो. मग स्विफ्टवाल्यानं तरी आनंदात चाललं पाहिजेत ना. एका लिटरमध्ये पंचवीस किलोमीटर चालते, काय ताण आहे. पण स्विफ्टवाल्याला कुठं दम निघतो, ते क्रिटावाल्याकडे पाहतो महाराज. क्रिटावाल्याला तरी कुठं दम आहे, ते इनोवाल्याकडे पाहतो, इनोवाला इंडिओरवाल्याकडे पाहतो, इंडिओरवाला सुद्धा ते सनरूफ काढून हेलिकॉप्टरकडे पाहतो. म्हणजे ताणच आहे नाही हो.
समाधान अजिबात नाहीये. आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान माना. मी नेहमी सांगतो महाराज, ठेविले अनंते तैसेची चित्ती असू द्यावे समाधान. समाधान, आनंद, सुख ह्या ज्या गोष्टी आहे त्या थांबण्यात आहे. मी नेहमी सांगतो, ज्या गाडीची किंमत चांगली, जी गाडी मार्केटला चांगली चालते ना, ती गाडी नेहमी वेटिंगवर असते महाराज. काय असती? वेटिंगवर असती. जितकी वेटिंग वाढल तेवढा वेटेज वाढतो. हा, जेवढी वेटिंग वाढल तेवढा वेटेज वाढतो. तुम्ही प्रत्येकाला जर प्रत्येक कॉलमध्ये उपलब्ध राहिले तर लोकांना महत्व कळत नाही म्हणजे नाही, म्हणून वेटिंग वाढवा, वेटेज वाढल. बरोबर आहे का नाही? शोरूमवाले गाडी उपलब्ध असली तरी सांगतात सहा महिने वेटिंग आहे. मग शोरूमवाले काय करतात, ओ बाबा एक लाख शिल्लक घ्या आणि मग तारीख देतात. बरोबर आहे का नाही? जा गाडी घेऊन. असा विषय. म्हणून सर्वांना माझी विनंती, निळोबरा देवाला सांगतात अनुतापासी दुनी वचडे, देवा वाया गेलंय माझं जीवन, पण चांगल्या लोकांची संगती केली, चांगलं ऐकलं, त्याच्यामुळं वैराग्य वाढे चढोवडी. वैराग्य वैराग्य म्हणजे हे काही सोनाटीच्या यात्रेमध्ये भेटणारी गोष्ट नाहीये. वैराग्य वैराग्य म्हणजे काही मेहकरच्या मार्केटमध्ये भेटणारी गोष्टी नाहीये. सगळ्या गोष्टी असून तिचा उपभोग न घेणं त्याला वैराग्य म्हणतात. वैराग्य म्हणल्यानंतर काही महात्म्यांची नावं पुढे येतात. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव पुढे येतं, स्वामी विवेकानंदांचं नाव पुढे येतं, माझ्या जगद्गुरु तुकोबरायचं नाव पुढे येतं. का? ह्या लोकांनी वैराग्य जगले नाही, स्वतः वैराग्यच हे लोक होते. विठाला विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ज्या भरतामुळे या देशाचं नाव भारत पडलं, काय कमी होत्या भरताकडं? अठरा भार वनस्पती, फुले फळे ओळती, ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती, हे सुख सांडोनिया कासया. अरे सगळं होतं ना महाराज, बायको भेटत नाही म्हणून ब्रह्मचारी राहणारा वेगळा. आपल्याला वैराग्य होत नाही, झाला तर वैताग होतो महाराज. बरोबर आहे का नाही? वैताग वेगळा आणि वैराग्य वेगळा. लहानपणी विचारसागर ग्रंथामध्ये शिकलो होतो, आता विसरून गेलो. इह लोकापासून ब्रह्मलोकापर्यंत ज्या भोगाच्या त्यागाच्या होणाऱ्या वृत्तीस वैराग्य असं म्हणतात. हे फक्त तिथंच ऐकलं तेव्हापासून वैराग्याचा आपला काही मिळत नाही. <laughs> बरोबर आहे का नाही? वैराग्य वैराग्य तुकोबरायला विचारा. अरे कल्याण सुभेदाराची सून माझ्या छत्रपती शिवाजी महाराजासमोर नजराणा म्हणून प्रकट केली. काय नव्हतं करतायत राजाला. त्या काळामध्ये शंभर शंभर बायका एका एका राजाला होत्या. ठरवलं असतं तर दाशी म्हणून ठेवलं असतं महाराज त्या कल्याण सुभेदाराच्या सुनेला. पण एखादा भाऊ जशी भाऊबीजीला आपल्या बहिणीची बोळवण करतो, त्याही पेक्षा सुंदर बोळवण करून माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना तिला नेऊन घातलं. म्हणून तर छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणल्यानंतर कॉलर टाईट होती आपली. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणल्यानंतर छाती फुगती. याचं कारण राजा होता तसा महाराज. स्वामी विवेकानंदाचं तेच उदाहरण आहे. जगद्गुरु तुकोबरायच्या मुखातले उद्गारे, जाई हो तू माते न करी सायास आम्ही विष्णुदास तैसे नोय परविया नारी रुक्मिणी समान.
न करी सायास
हे प्रमाण फक्त माझ्या तुकोबरायसाठी जन्माला आलेले महाराज. म्हणून सर्वांना माझी विनंती, वैराग्य वाढे चढोवडी. चांगल्या लोकांची संगती केली की चांगलं ऐकायला भेटतं, चांगलं ऐकलं की वैराग्य होतं, आणि वैराग्य एकदा झालं की परमार्थातला सगळ्यात मोठा फायदा निळोबाराय अभंगाच्या शेवटच्या
निळा म्हणे वाडे भाव, निळा म्हणे वाडे भाव,
निळा म्हणे वाडे भाव, निळा म्हणे वाडे भाव,
निळा म्हणे वाडे भाव, भाव निळा म्हणे वाडे भाव,
निळा म्हणे वाडे भाव, निळा म्हणे वाडे भाव,
संचरे स्वानुभव
निजांगे,
संचरे स्वानुभव निजांगे, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, आ सहज त्यांच्या ऐकता
सहजले स्वानुभव निजांगे, संचरे स्वानुभव निजांगे, हो सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, हो सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
घेतलेल्या अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माझे निळोबाराय सांगतात, चांगल्या लोकांची संगती केली की चांगलं ऐकायला भेटतं, चांगलं ऐकलं की परमार्थ दृढ होतो, परमार्थ दृढ झाला की परमार्थामध्ये वैराग्य होतं, आणि एकदा का परमार्थामध्ये वैराग्य झालं की परमार्थामध्ये भाव वाढतो. माझी सर्वांना विनंती, आज परमार्थामध्ये गर्दी खूप झालेली महाराज, किती लोक आहे बघा, नाही तर बसायला जागा नाही, बरोबर आहे का नाही? दिवसेंदिवस गर्दी वाढत चालली, पण दिवसेंदिवस गर्दी खूप कमी होत चाललेली आहे. माझी विनंती आहे, माणसाने संसारामध्ये काय देखावा करायचा तो करा, पण परमार्थात तरी देखावा नका करू, कारण परमार्थात देखावा चालतच नाही महाराज. भावे गावे गीत शुद्ध करून या, भाव बळे आकळे एरविना अंतरीची घेतो गोडी आणि पाहे जोडी.
पाहे जोडी भावाची.
म्हणून सर्वांना माझी विनंती, परमार्थ भावनेनं करा, श्रद्धेनं करा, देवासाठी वेळ काढायला शिका. हे बघा, माझे हात जोडून विनंती तुम्हाला, एवढं सुंदर नरदेह तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय, काहीतरी संकल्प आपण खंडोबरायाच्या दरबारात केला पाहिजेत. एवढं सुंदर तुम्ही वातावरण तयार केलंय, चाळीस गावचे लोक आपल्या यात्रेसाठी येतात. माझा विनंती आहे, आणि या मंडपाचं सगळ्यात मोठं वैभव असं आहे गणेश महाराज, या मंडपाचं जर निरीक्षण केलं, या मंडपाचा जर सर्वे केला ना महाराज, तर प्रामुख्याने एक गोष्ट माझ्या चांगली लक्षात आली, इथं पंच्याऐंशी टक्के तरुणांची संख्या आहे भाऊ. किती? पंच्याऐंशी टक्के. आणि परमार्थाला आज तरुणांची खूप गरज आहे महाराज. असाच जर परमार्थामध्ये सर्व तरुण यायला लागला आणि ज्ञानोबाराय तुकोबरायच्या विचाराच्या जवळ यायला लागला, तर मी नारदाच्या गादीहून सांगतो, भविष्यात पाच वर्षात वारकरी संप्रदायाची क्रांती महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही गड्यांनो. अरे जे पोरं बापाला बाप म्हणत नाही ते पोरं जर कीर्तनकार आला तर पाच पाच हजाराचे फटाके वाजवायला लागले, याच्यापेक्षा अजून संप्रदायावर काय चांगले दिवस पाहिजेत महाराज. अरे कीर्तनकार गावात आल्यानंतर दोन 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 तीन तीन किलोमीटरच्या फुलाच्या रांगा, याच्यापेक्षा अजून काय चांगले दिवस पाहिजेत. खूप चांगले दिवस आहे. फक्त सर्वांना माझी विनंती, परमार्थ करा, भगवंताचं चिंतन करा. जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो भगवान से. थोडा वेळ देवासाठी द्या. चोवीस तास आहे ना तुमच्याकड, त्या चोवीस तासातले तेवीस तास काम करा, राजकारण करा, धर्मकारण करा, काय तुम्हाला तुमचा बिझनेस सगळा करा, पण तो एक तास, त्या एका तासामध्ये तुमचा मोबाईल नको, त्या एका तासामध्ये तुमची बायको नको, त्या एका तासामध्ये तुमचे घरचे नको, कोणीच नको, फक्त देव आणि तुम्ही. आणि फक्त रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मी नारदाच्या गादीहून सांगतो, असं फक्त एक तास चिंतन करा गड्यानो, तुमच्या जीवनातलं कितीही मोठं संकट माझा जगाचा मालक तारल्याशिवाय राहणार नाही गड्या. तुम्ही फक्त देवावर विश्वास ठेवा ना. देवासाठी दोन पावलं चला, तुम्ही दोन पावलं चला, तो चार पावलं येईल. अरे रावणानं बायको पळवली होती महाराज देवाची, त्यानं काही पुण्य नव्हतं केलं, बायको पळवली, सीतेला पळवलंय ना, सीतेला पळवलं तरी सुद्धा बिभीषणाच्या अगोदर मोक्ष रावणाला आहे. ज्या पुतणीनं विष पाजलाय माझ्या भगवंताला, त्या पुतणीला सायुज्यता मुक्ती तू असनकाधिकाचे निमाने सायुज्य सौर सुदितला पुतणेची विषयाची निस्तन पाने मारू आली. अरे त्या शिशुपाळानं शिव्या दिलेल्या आहे देवाला, तरी त्याची आत्मज्योत आपल्या भगवंताने शरीरामध्ये विलीन करून घेतली. मला एवढंच तुम्हाला सांगायचं, वैर जरी करायचं असेल तर देवासोबत करा आणि प्रेम जरी करायचं असेल तर देवासोबत करा. निश्चित माझा जगाचा मालक तुमचे संसाररूपी नौका पैल तीराला नेईल. फक्त तुम्हाला म्हणावं तर लागेल ना, नाव किनारे लगाओ प्रभू जी, नाव किनारे लगाओ, नदिया गहरी नाव पुरानी,
क्या बात है, वाह.
डुबत जहाज तराओ, ओ प्रभुजी नाव किनारे लगाओ. चला दोन पावलं त्याच्या समोर. आम्ही दोन चार दिवसापूर्वी एका चांगल्या मोठ्या माणसाचा कार्यक्रम केला. सर्व मंडळी जेवायला बसल्यानंतर त्यांनी मला प्रश्न केला, म्हणे महाराज रात्रंदिवस रोडवर असता, चार राज्यामध्ये कीर्तन करता, दररोज धावपळ आहे, कधी थकत नाही, कधी गाडीचा अपघात होत नाही, याचं कारण काय हो? मी त्यांना जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. म्हणला हो, रात्री नऊ ते अकरा कीर्तन केलं की आमचा ड्रायव्हर गाडीच चालवत नाही. एक रात्री नऊ ते अकरा कीर्तन केल्यानंतर आमचा ड्रायव्हर गाडी चालवतच नाही. रात्रभर गाडी चालवायचं काम ड्रायव्हरच्या रूपात पांडुरंग परमात्मा करतो, त्याच्यामुळे दुःख होण्याचं काही कारणच नाही. मागे पुढे उभा आली या घात निवाराय. अरे नुसतं मंगळसूत्र तुमच्या आणि माझ्या बायकोनं तिच्या आपल्या नावाचं घातलंय महाराज, आणि कपाळाला कुंकू लावलं तर जीवनभर आपण तिची सेवा करतो. किती जरी मोठं दुःख आलं तरी तिच्या दुःखामध्ये उभं राहतो. काय केलं हो जगातल्या कोणत्या बायकोनं आपल्यासाठी? काही स्वर्गातून अमृत आणलं का महाराज? फक्त मंगळसूत्र घातलं आणि कुंकू लावलं तर नवरा तिच्यावर एवढं प्रेम करतो. माझ्या पांडुरंगाची माळ गळ्यामध्ये घाला आणि त्याच्या नावाचा गोपीचंदन टिळा लावा आणि एकदा म्हणा फक्त देवा तुम एकदा तुम्ही म्हणा देव माझा मी देवाचा आणि ह्याची माझी. अहो किती मोठं संकट असू द्या, तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भवसिंधू. तुम्ही फक्त देवाचं चिंतन करा, निश्चित माझा जगाचा मालक तू तुमची संसार रूपे नौका पैल तिरा नेल. फक्त परमार्थ भावनेनं करा. निळा मने वाडे भाव. आणि एकदा का परमार्थामध्ये भाव वाढला की संचरे स्वानुभव निजांगी, त्याचा आत्म्याला साक्षात्कार येतो. परमार्थ मनुष्यमध्ये जर मनुष्य भाविक झाला, परमार्थिक झाला, खूप त्याच्या अंतकरणामध्ये भगवंताविषयी भाव असला तर सहज जरी एखाद्या महात्म्याचं चरित्र सुरू झालं त्याच्या डोळ्याला धारा लागतात. कंठी प्रेम दाटे नयनी निरलोटे हृदयी प्रगटे रामरूप म्हणून निळा म्हणे वाडे भाव संचरे स्वानुभव निजांगी. सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.